नमस्कार, मी कवी शिवनाथ जगन्नाथ गायकवाड, मुक्काम पोस्ट देभेगाव, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर. महाराष्ट्राचा महाकवी Adhunik Kesari आयोजित स्पर्धेत कविता सादर करतोय. माझ्या कवितेचा शीर्षक आहे पाऊस. पाऊस पावसा पावसा असं कसं तुझं येणं, पावसा पावसा असं कसं तुझं येणं, क्षणात येणं आणि क्षणात जाणं. पावसा पावसा असं कसं तुझं येणं, क्षणात येणं आणि क्षणात जाणं. अरे बाबा भिजतही नाहीत पिकाची पानं, अरे बाबा भिजतही नाहीत पिकाची पानं. पावसा पावसा असं कसं तुझं येणं, येतोस मुसळधार, येतोस मुसळधार तुडुंब भरतात धरणं, येतोस मुसळधार तुडुंब भरतात धरणं. अन कधी काय सांगावं, अन कधी काय सांगावं, भिजत देखील नाहीत अंगणं. पावसा पावसा असं कसं तुझं येणं, पावसा पावसा असं कसं तुझं येणं. तुझ्या योग्य वेळेवर आल्यानं, तुझ्या योग्य वेळेवर आल्यानं प्रसन्न होतं जीवन जगणं. तुझ्या योग्य वेळेवर आल्यानं प्रसन्न होतं जीवन जगणं. अन जर का आला अवेळी, अन जर का आला अवेळी, तेव्हा होतं इच्छा असूनही मरणं, तेव्हा होतं इच्छा असूनही मरणं. पावसा पावसा असं कसं तुझं येणं, क्षणात येणं आणि क्षणात जाणं. काय तरी म्हणू तुला, काय तरी म्हणू तुला, तू म्हणजे कोण, काय तरी म्हणू तुला, तू म्हणजे कोण, जगणं मरणं. काय तरी म्हणू तुला, तू म्हणजे कोण, जगणं मरणं, आशा निराशा, आशा निराशा, उदय अंत, उदय अंत. धन्यवाद.